मी ह्याच्यामध्ये नाही, गुटख्यामध्ये ह्याच्यात नाही, उगाच संशय म्हणून घेऊ लागतो.
कुठून बोलतोय तुम्ही?
मी हळ्या गोळी,
जिल्हा?
लातूर.
रडतंय का बरं?
ते पोलीसवाले फोन करलात, तुमचं ATM सापडले गाडीपाशी म्हणलात.
कुठल्या?
इथं वाढवणला आपलं बंद ATM आहे,
हं.
बंद ATM सापडले, संशय आहे तुमच्यावर म्हणल्यात.
म्हणजे?
4 महिन्यापासून बंद आहे ATM.
बर. काय काम करता तुम्ही?
हा, शेती करता.
किती एकर शेती आहे?
आपणाला 3 एकर आहे.
नाव काय पूर्ण?
सूर्यकांत शिवानंद काळवणी.
बरं. आणि विषय काय आहे?
विषय काय, दुसऱ्याच्या गाडीपाशी आपलं ATM सापडले आपल्या मुलाचं.
हं.
मग ते म्हणलं ते तुम्ही त्या गुटख्यामध्ये आहो म्हणलं.
कशाच गुटखे?
ते गुटखा हो खायचा,
त्याच काय असतो?
ते 2 नंबरचा धंदा आहे की गुटखा म्हणजे.
हो, 2 नंबरचा धंदा आहे, पण ते गुटख्याचा आणि तुमचा काय विषय आहे?
आपला विषय नाही, उगाच संशय.
बर. काय संशय म्हणून?
हा,
काय संशय म्हणून? काय गुटखा घेऊन जाताना पकडले तुम्हाला का?
स्टेशनला तुम्ही आपल्याला नाही हो, दुसऱ्याची गाडी आहे, दुसऱ्याच्या गाडीपाशी आपलं फक्त उगं कार्ड सापडले बंद पडलेलं 4 महिन्याखाली.
हं. कुठले पोलीस फोन करले तुम्हाला?
हे वाढवणचे
काय म्हणून?
तुम्ही या चौकीला या चौकीला या म्हणलाय,
काय म्हणून फोन करते?
चौकशी करायची म्हणलाय, तुमच्या मुलाला घेऊन या म्हणलाय.
हं. बर. तुमचा मुलगा काय काम करतो?
मग तेच. हा,
तुमचा मुलगा काय काम करतो?
शेतीच करते साहेब, दूध धंदा करतो आम्ही.
कुठे आहे तुमचा मुलगा?
जवळच आहे म्हणजे आता बोलायला लवकर त्याला
द्या त्याला.
थांबा बोलायला.
तुम्हाला पोलीस फोन करून त्रास दिलेत का?
हां,
जायचं ना पोलीस स्टेशनला, जाऊन ते जबाब देऊन यायचं, काय ते विषयी माहिती द्या.
मग त्यांच्याकडे गेल्यावर पुन्हा फोन करू का तुम्हाला?
करा, हरकत नाही. मग तुमच्या मुलाला फोन द्या एक मिनिट.
हां, बरं बरं. ए पळ पळ
कुठं आहे तुमचं मुलं? कुठं आहे?
हॅलो, येऊ लागले, जरा लांब आहे थोडं.
शिक्षण शिकले का नाही?
मग ते सांगा साहेब तुम्ही.
काय शिक्षण शिकले का?
त्यानं 12वीपर्यंत शिकले, दूध डेअरी करता.
बर.
आता सोडलंय का शिक्षण?
हां हां, नाही, म्हशी ते नाही तर घरी दूध विकतो आम्ही.
बरं. मग तुम्ही शेतकरी माणसं, ते गुटख्याचं काय विषय तुमचा?
हां, आपली अमूलची डेअरी आहे.
हो बरं, पण तुमचं शेतीचं शेती करता तुम्ही, मग ते गुटख्याचं काय विषय?
हां, काय बी नाही, ते बंद कार्ड आहे, ते तर संशय धरला आहे तो.
बरं ठीक आहे, तुमच्या मुलाला फोन द्या.
हो का, मुलाला बोला.
हम्म.
हॅलो.
हॅलो.
बोला की.
नाव काय तुझं त्याच्या?
काय म्हण?
नाव काय तुझं?
काय नाही, लक्ष्मण सूर्यकांत.
बर, कितीला आहे तू?
किती शिक्षण संपले.
संपलं? 12वी शिकून शिकलास का?
ITI झाला. हां, ITI झालता.
बरं, 12वीच्या नंतर काय केलं नाहीस का?
नाही, ITI झालता.
हा, 12वी शिक्षण सोडून सोडला.
हां.
बरं, मग काय विषय हे तुझं? काय ATM card सापडले म्हणतात, पोलीस तुला फोन करतात म्हणते, काय विषय आहे?
ते बंद ATM सापडले गाडीमध्ये.
कुठल्या गाडीमध्ये?
ते मामाच्या मुलाच्या गाडीमध्ये सापडले.
मामाच्या मुलाच्या गाडीमध्ये. मामाचा मुलगा काय करतो?
ते गुटख्याचा धंदा करत होता, ते त्याच्यामध्ये सापडले.
हम्म. मग तू गेलतास का?
मी गेलो नव्हतो तिथे संग.
मग तू गेला नसेल तर सिम कार्ड कसं का सापडतं ATM card तुझं?
तर
होय रे.
मग तेच म्हणलं त्याने बी तिथं त्याच्या संग ATM होतं, ते गाडीमध्ये राहिलं तर.
हां. असं नसते बाळा, खरं खरं बोललास तर तुला मदत करू शकतो मी.
मी नाही, मी गावामध्ये होतो की त्या दिवशी.
कुठल्या गावात होतास?
हाईमध्ये होतो.
काय करत होतास?
हां.
काय करत होतास?
दूध काढत होतो म्हशीचं शेतामध्ये.
बर, दूध काढत होतास. दूध काढून गेलास नंतर ना तुझ्या मामाच्या मुलासोबत गुटखा आणायला.
ते नाही, ते सकाळी 7-8 वाजा झाले, मी गावात होतो हंड्रवेमध्ये.
अरे मी काय म्हणतोय, तुझं ATM तुझ्या मामाच्या मुलाकडे कसं गेला?
ते पैसे उचलायसाठी काय तर असंच घेतलेलं तर ते राहिलं ते राहिलं.
कशाला कशाला दिलास त्याला? तुझं वय किती आहे?
वय माझं 25-26 आहे.
25-26 आहे. मग कशाला दिलास जास्त ATM card तुझं?
मग तेच चूक झाली आणि ते पुन्हा ब्लॉक होऊन ते राहिलं, ते तसंच राहिलं, पुन्हा घ्यायला येईल म्हणून ते ठेवलेलं आहे.
कधीची गोष्ट आहे?
ते 2-3 महिने झालं त्याला देऊन.
कधी सापडले?
गेले 31 तारखेला
बर.
गाडीमध्ये.
अशा अनाडी काम कोणी करत नाही की रे, हेच चुकी झाली मला असं कुठे असते रे?
नाही, ते बंद पडल्यानं मी ते मागाय नाही तेवढं.
हम्म.
बंद पडलेलं आहे आता चलना आले आणि मी ती मागाय नाही, मला गरज बी पडाय नाही. फोनपेचा व्यवहार मी इथल्या इथे केलो.
मग कुठले पोलीस फोन करले तुला?
वाढवणा पोलीस, नाही अंडोगळी
मग जायचं ना, जाऊन यायचं ना.
Police station.
मग का बरं गेला नाही तो?
गेलं नाही सर, मारले केले तर कशाला म्हणून मी गेलो नाही.
काय म्हणतात तुला?
ये येऊन फक्त सही करून जा, असं कर
हं,
म्हणते, असं म्हणलं यार.
हं. आता फोन केलतोय का?
हां, फोन केले ते मला आता.
ठीक आहे, नंबर सांग त्यांचा, कुठला नंबर आहे?
नंबर कोणता आहे?
त्याच्या आधी बघ आले.
एक मिनिट.
त्याच्या अगोदरच आले.
काय खरं बोलायला खोटं बोलायला मला माहिती आहे, कळते त्यांना फोन लावतो.
नाही हो साहेब, खोटं आम्ही बोलणार.
बरं ठीक आहे, कोणता नंबर सांग बघतो, त्यांना फोन करतो मी.
नंबर काढला. हे मोबाईल बारका आहे, मोबाईल घ्यायचा.
हं. सांग नंबर.
थांबा, मोबाईलचा नंबर बी निघणार, बारीक मोबाईल आहे.
हं.
संपर्क जोडा, रेकॉर्डिंग सुरू करा, म्यूट आणि हँडसेट फ्री.
तुझा नंबर कसं काय दिले? तुझ्याकडे मोबाईल नाही का?
माझा मोबाईल बंद आहे,
का बरं?
चार्जिंग संपले.
चार्जिंग संपले का मुद्दाम बंद केलाय?
नाही नाही, चालू आहे कंटिन्यूमध्ये, मी बंद ठेवाय नाही मोबाईल.
मग तुला कसं काय फोन येत नाही त्यांचा?
पप्पा लावतात फोन.
पप्पाला येतात, तुला काय येत नाही?
मला काय फोनच येत नाही.
तुझ्या मामाचा मुलगा कुठे आहे?
त्यानं फरार आहे सर,
हम्म.
गावाकडे आहे त्यानं. गावाकडे असेल नाही तर फरार असेल, तसं काही नेमकं माहीत नाही आपल्याला.
असे धंदे करायचे नाही रे.
नंबर
नंबर सांग मला, सांग नंबर, बघतोय साहेबांना विचारतो.
थांबा एक मिनिट सर, हे तुमचा मोबाईल.
हॅलो.
हॅलो साहेब नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
कोण बोलतोय साहेब आपण?
आपण कोण बोलताय?
सर मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य सामाजिक काम करतोय मी.
PSI Korke बोलतो, वाढवणा.
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
लातूर जिल्ह्यामधून एका व्यक्तीचा फोन आहे मला की त्यांचं काहीतरी विषय म्हणतात, ते शेतकरी व्यक्ती आहे आणि त्यांच्या मुलाचं काहीतरी ATM card सापडले म्हणतात. पोलीस मला बार बार फोन करायला ते, दादा प्लीज पाया पडतो, हात जोडतो, रडून फोन करायला मदत करा. काय विषय सर त्यांचं?
गुटख्याची गाडी पकडलेली आहे, आरोपी गाडी सोडून पळून गेलेला आहे.
ओके ओके सर, हां हां.
हा, त्याच्यामध्ये ते ATM card सापडलेलं आहे.
अच्छा अच्छा,
त्याबाबत तपास चालू आहे. त्यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा येत नाहीत ते.
असं आहे का?
हा, त्यांना मी सुद्धा त्यांच्या घरी तीनदा गेलो, त्यांना सगळं समजून सांगितलेलं आहे.
अच्छा, हां हां,
तुमचं नसेल तर तुम्ही यायला काय हरकत आहे, मग पळताय कशाला?
बरोबर बरोबर. मग तुम्ही घरी गेल्यानंतर ना तो मुलगा सापडत नाही का यांचा?
हा, तो फरारच आहे ना, गुन्हा घडला तेव्हापासून.
जो मेन मुलगा फरार आहे आणि ज्याचे ATM सापडले ते मुलं.
आता आम्हाला माहितीच नाही ना कोण आहे तो आरोपी.
अच्छा अच्छा. ए हॅलो, एक minute.
गाडीत ATM सापडतात तर ह्यांच्याकडे तपास, आमच्या दृष्टीनं पहिला आरोपी हाच आहे आता.
बरोबर बरोबर, ATM card सापडले म्हणल्यावर. हां, ह्या मुलाचं असं म्हणणं आहे की माझं 3 महिने व्हायला, मी फक्त एका मॅटरसाठी पैशासाठी त्याला ATM card दिलं होतं आणि त्यानं ब्लॉक.
मग त्यानं कसं येऊन सांगायचं नाही तर.
बरोबर बरोबर, राईट राईट राईट.
आता एक महिना व्हायला लागला त्या गुन्ह्याला,
अच्छा, असं आहे का?
त्यांना सांगून सुद्धा येत नाहीत ते.
अच्छा.
आणि आता दोन्ही पण
सांगा तुम्ही समजून सांगा त्यांना, तुमच्या आले तर आले.
एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, इथे कॉन्फरन्सवरती आहे मुलगा तो. ए, काय नाव तुझं रे?
हां, हॅलो, हो का, बोला.
हॅलो.
हॅलो.
बोला की.
हां, नाव काय तुझं रे दादा?
लक्ष्मण सूर्यकांत काळणे.
तू तुझ्या मामाच्या पोराला ATM card दिला होता म्हणतो सर. तू अशा गोष्टी जाऊन साहेबांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जबाब दे ना. तुला पोलीस का मारणार आहे ते का?
मारले केले त्या दिवशी.
मारे मारत नाही, ऐकून घे बाळा, तू शिक्षण शिकतोय ना, मला सांगितलं ना तू. तू तुझं काय विषय नाही म्हणल्यावर तू जाऊन बिंदास त्या दिवशी कुठं होतास, काय होतास, लोक असतील ना तुझ्यासोबत.
हां, आहेत की.
हां, मग त्या दिवशी मग तू जा ना बिंदास, बिंदास जा साहेब. पोलीस स्टेशन ऐकून घे, कोणाला मारत नसतात. जाणून खूप चांगलं काम करत असतात, तर त्यांना त्यांची कारवाई करत असतात. तर तू चुकीची तुला माहिती भेटली, कळलं का?
बरोबर बरोबर.
तुझं वडील कुठे आहे?
आहेत.
दे त्यांना तुझ्या वडिलाला.
हॅलो.
हॅलो
हां,
दादा, ऐकून घ्या.
बोला की साहेब.
तुम्हाला चुकीची माहिती भेटले साहेब, त्यांची ती कारवाई करायला ती त्यांची चौकशी चालू आहे. जे तुमचं जो मुलगा आहे का तुमचं मेवण्याचा मुलगा, बरोबर?
हां हां
त्यांच्याकडे ATM दिला होता म्हणतात तुमचा मुलगा.
हां,
आता ते त्या त्या ठिकाणावरती तुमच्या मुलाचं ATM सापडलं म्हणल्यावर चौकशी करणारच ना त्यांनी कायद्यानं.
हो हो,
तुम्ही म्हणता की तुमचा मुलगा नाही तिथे, बरोबर?
बरोबर. आपलं नव्हतं काय बी तिथं.
हे गोष्ट ऐकून घ्या, भिवू नका.
हं.
हे जबाब मला देताना तसं तुम्ही जाऊन तिथे प्रत्युत्तर देणं साहेबांना सांगायचं तिथे.
बरोबर.
हॅलो साहेब,
हा सर,
हो हो.
त्यांना पाठवून देतो मी चौकशी करून.
आपलं नाव काय म्हणजे सर?
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप सामाजिक काम करतो आणि पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय सर. Police department.
Sachin Bhaiya Pawar, राहणार
मी तुळजापूरचा आहे सर, पूर्ण सोशल मीडिया ऑल इंडियावर काम करतोय. युट्यूबवर नंबर बघून फोन केली सर. माझं तुळजापूर नळदुर्ग ऑफिस आहे इथे.
टायगर ग्रुप का?
हो सर, हो सर.
अच्छा, आता ह्या काकांना सुद्धा आताच बोललो मी कुठं आहेत म्हणून, तर ते म्हणजे मुलगा कुठं आहे मला माहित नाही ना.
बर बर बर.
आता तुमच्यासोबत मुलासोबत बोलतात माझ्यासोबत, म्हणजे किती खोटं बोलतायत ते.
नाही नाही, ते घाबरलेत सर, ते घाबरून कसं माहिती आहे.
घाबरायला नाही ते, जाणून बुजून पोलिसांची दिशाभूल करायला लागले. पहिली वेळेस मी ऐकून घ्या, मी पहिली वेळेस त्यांच्या घरी गेलो, त्यांना विचारलं बाबा लक्ष्मण काळवणे कोणी आहे का तुमचा?
नाही नाही, कसं आहे. बर.
आमच्या गावात आमच्या घरी लक्ष्मण काळवणे नावाचं कोणीच नाही म्हणजे पहिली वेळेस.
अच्छा अच्छा. त्या विषयी
मग दुसरी वेळेस मी ATM कार्डचं डिटेल काढून घेऊन गेलो की बाबा हे बघा तुमच्या दूध डेअरी आहे तुमचीच, लक्ष्मण कोण आहे?
हं, हं.
मग म्हणतात माझा मुलगा आहे.
हं, हं, हं.
त्यांना त्यावेळेस सांगितलं ठीक आहे मुलगा आहे ना तुमचं जे म्हणणं त्यांचं ऐकलं मी सविस्तर म्हणणं. त्यांना सांगितलं तुझं काही नाही ना तर तुम्ही पोलीस स्टेशनला या.
हं, हं, हं. अच्छा अच्छा.
तेव्हापासून तुम्हीच नाही, याच्या अगोदर 4-5 गावातल्या नेत्याचे इकडे तिकडे पण फोन आले. आता नेत्याद्वारे फोन करून हे करून दबाव टाकायचा प्रयत्न करतात, दुसरं काहीच करत नाही.
नाही नाही, आता माझं फेस टू फेस तसं त्यांना डायरेक्ट फोनवर तुम्हाला बोलायला लावलं, तसं बोलणं झालंय का अगोदर?
त्या मुलाला बोल म्हणा बरं मला.
साहेब मी काय म्हणतोय, माझ्या अगोदर तुम्हाला ते नेते वेत्याचा फोन आला असेल, माझं जसं आता बोलणं झालं तसं बोलणं झालं तर तुम्हाला नाही.
नाही तसं नाही झालं ना, त्या मुलाला बोल म्हणा मला.
हां, कसं असतं माहिती, बोलणं घालतो मी सर, पण कसं असतं माहिती आहे, खेडेगावातले लोक म्हणलं पोलीस म्हणल्यावर दबतात थोडं थोडं, तुम्ही पण समजून घ्या. ते तर घाबरले, तर त्यांना पाठवून देतो. काय ते विषय तुम्ही बघा, तुम्ही चौकशी करून तुमचं करू करा.
नाही नाही ते बघतो मी. आता मुलगा होता ना ऑनलाईन कॉलवर होता ना मुलगा, त्या मुलाला मला बोल ना.
हो हो. ए हॅलो दादा, तुमच्या मुलाला फोन द्या.
बरोबर, देतो देतो साहेब.
द्या.
हे बोल.
हे दुधाचा धंदा करतात म्हणते, डेअरी आहे म्हणते त्यांची.
हो आहे ना, डेअरीच्या नावानंच ATM card आहे ते.
हो मग तर चांगलंच आहे. आणखीन काही उगाच.
हां,
हॅलो.
हां बोल रे राजा, बोल साहेबांना बोल.
काय नाव बाबा तुझं?
लक्ष्मण सूर्यकांत काळणे.
लक्ष्मण श्रीकांत काळणे.
हां
काळवण ना?
हां.
तुला किती किती दिवस झाले याची माहिती कळाली नाही?
म्हणजे
तुझ्या ATM card सापडलं याबाबत तुला कधी माहिती कळाली?
मला पुन्हा त्या दिवशीच कळाली ते गाडीच्या जवळ गेल्यानंतर.
तुझं काम काय होतं कळाली तर?
हां. त्या दिवशी ते वडिलाला गाडी येत नसल्यानं मी गाडी घेऊन आलतो.
गाडी कोणती घेऊन आला?
मोटरसायकल घेऊन आलतो.
मोबाईल नंबर सांग मला.
72 64
72
64.
64.
हां.
हां
88 00 54.
हां
88 00 54.
88 00 54 7264880054 बरोबर आहे?
हां. 7264880054. हां हां, माझाच आहे.
हा तुझाच नंबर आहे? पप्पाचा सांगू नको, तुझा सांग.
हे माझं सांगितलं, पप्पाचं घ्या, 90 49.
हा पप्पाचा आहे माझ्याकडे. पप्पाला आताच फोन केला तर पप्पा पोरगं कुठं आहे म्हणून नाही मला माहीत नाही म्हणजे.
घाबरलीच साहेब, सहकार्य करा, शेतकरी लोक येते.
ठीक आहे या, ठीक आहे, तू आता पण ये मित्र, काय हरकत नाही.
ए जा रे, हॅलो.
करतो पवार साहेब. हा त्यांना पाठवून द्या.
हो साहेब, पाठवून देतो साहेब, शेतकरी लोक आहेत, सहकार्य करा.
हा चौकीमध्ये थांबलेला आहे म्हणा.
घाबरतात लोक, सहकार्य करा सर. हां
चालते चालतो.
Okay okay okay. ए दादा हॅलो,
हॅलो.
जा बिंदास. तू खरं सांग, तुझ्या आई वडिलांना शपथ खाऊन सांग, तुला खरं विचारतोय, याच्यामध्ये तुझं काही हात नाही ना?
हां. माझं काहीच नाही सर, तुम्हाला हे टाकतो अजून काय ते बँकेत स्टेटमेंट ते टाकतो, टोटल व्यवहार झाले ते बघा.
काय टाकतो? अरे ऐकून घे, तुला मुद्दा विचारतोय. तुझं दुधाचा धंदा आहे ना, डेअरीचा धंदा आहे ना तुझं?
हां.
बरं ठीक आहे, ऐकून घे. ते तुझं मामाचा मुलगा काय करतोय काय नाही मला माहित नाही. कधीपासून धंदा करतो हा गुटख्याचा तुझं मामाचा पोरगा?
2-3 महिने झाले धंदा करते सर.
काय पोत्यानं आणतोय का असं साधा?
पोत्यानं आणत होते 4-5 4-5 पोते.
कुठून?
कुठून आणत होते तिकडून उदगीर कुठून आणत होते.
बरं ठीक आहे, राहू दे, कुठून पण आणून दे, ते देणं घेणं. ऐकून घे. कुठं उमरगा?
हां.
उमरगा
हां बोला की.
कुठून आणत होता?
तिकडून आणत होतो, कुठून उदगीर रोडून आणत होतं.
बरं ठीक आहे, ते तुला माहीत पण नाही, ऐकून घे. तिथे जा साहेबांपाशी, घाबरू नकोस. तू शिक्षण शिकलास, तू अनाडी नाही, बरोबर?
हम्म.
साहेबांपाशी जायचं बिनधास्तपणे. सर माझं हे बघा बाबा, मी शेट कुठलं काय मला जे विचार सांगतोय ना तू, असं माझ्याकडे आहे प्रूफ तसं आहे, तिथे जाऊन तू व्यवस्थित साहेबांना बोलायचं.
हम्म.
पोलीस डिपार्टमेंटचं काम त्यांचं काम त्यांनी करत असतात कायद्यानुसार.
हम्म.
तू चुकीचा विचार करतोय, तुझ्या वडिलाला घेऊन जा.
हम्म. हम्म.
तू चुकीचा माणूस नाही ना?
नाही नाही.
मग कशाला घाबरतो? आज आज तू सापडणार नाही, उद्या सापडणार नाही, तिसऱ्या एक ना एक दिवस सापडशील का नाही त्यांना?
हां.
मग मग कशाला त्रास करून घेतोय? तू चुकीचा माणूस नाही ना, तर जा बिंदास जाऊन तिथे हजर हो, त्यांनी काय विचारतात ते माहिती दे त्यांना, संपला विषय. अरे तू आणखी एक गोष्ट सांगतो, तू जरा चुकीचा असेल ना, तू ह्या गोष्टीमध्ये असेल, हॅलो,
मला ते सह आरोपी आहे म्हणून ते <coughs> नाव आहे म्हणल्यात तिथं.
अरे आरोपी आहे म्हणून सांगतात ना, मग तू चुकीचा माणूस आहेस का? त्या मॅटरमध्ये होता का तू? तू गेला होता का त्यांच्यासोबत गुटखा आणायला गेलतो का तू?
नाही. नाही नाही, गेलं नाही.
नाही गेला नाहीस ना, तर जा बिंदास. आणि गेला असेल तर जाऊ नको, बाहेरच्या बाहेर एखादा वकील बघ, वकील बघून तू काय तर अटकपूर्व जामीन करून घे, हे पण असं आहे. तू जर प्रामाणिक असेल तर जा बिंदास, घाबरू नको. ओके?
मी मध्ये गेलो नाही सर.
हो,
<coughs> गाडीमध्ये त्यांना तुम्ही जायलाच नव्हतं तिकडे.
कुठं
गुटख्या संग गुटखा आणायला
तू गेलता का?
गेलो नाही मी.
अरे गेला नाही तर मग जा ना पोलीस स्टेशनला, कशाला घाबरतो? जा बिंदास जा.
बरं बरं.
हो चालते, ओके.